नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, या ठिकाणी अंगणवाडी मुख्यसेविका, ज्याला आपण I C D S अंतर्गत भरलं जाणार हे महत्त्वाचं पद आहे. या पदाची तयारी करणाऱ्या आमच्या बऱ्याच माता भगिनी आतुरतेनं जाहिरातीची वाट पाहत आहेत. त्याच्यामध्ये अंतर्गत भरती प्रक्रिया आणि सरळ सेवा भरती प्रक्रिया या संदर्भामध्ये या ठिकाणी ही जाहिरात येणार आहे. तर लक्षात घ्या की या ठिकाणी जाहिरात येत असताना त्याच्यामधील पदसंख्या नेमकी कशी आहे, किती पदांची जाहिरात येणार आहे, त्यासाठी आवश्यक असणारी वयोमर्यादा काय आहे, त्याचबरोबरीनं शिक्षण शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे, परीक्षा पद्धती ही नेमकी काय असली पाहिजे, काय आहे, आणि त्याचबरोबरीनं नवीन अभ्यासक्रम जो आलेला आहे तो काय असणार आहे, याबाबतची परिपूर्ण माहिती आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळत राहतील. बघा, या नवीन अभ्यासक्रमानुसार आपल्याकडं बॅच सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच जॉईन करायची असेल तर ती फक्त आणि फक्त या ठिकाणी एक हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण बॅच उपलब्ध करून देतोय. लक्षात घ्या, एक हजार चारशे नव्याण्णव पूर्णपणे रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे. कितीही वेळा लेक्चर्स हे पाहता येतील आणि बॅच मध्ये नो या ठिकाणी नोट सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि विथ सराव आहे. ठीक आहे, त्याचबरोबरीनं ज्यांना live plus recorded batch join करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी अंतर्गत भरतीची बॅच सुरू केलेली आहे. तयारीला या माता भगिनी लागलेल्याच आहेत, तर तयारी सुरू करायची आणि लवकरात लवकर या ठिकाणी आपली सीट बुक करायची आहे. जॉईन करून घ्या, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. मागचे लेक्चर्स व्यवस्थितपणे तुम्ही बघून घेऊ शकता. याची सहा महिने व्हॅलिडिटी असेल आणि एक वर्ष व्हॅलिडिटी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची जी बॅच असणार आहे त्याची या ठिकाणी दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये. ऍक्च्युली जर बघितलं या ठिकाणी साडेतीन हजार रुपयाची फीज आहे, पण ही ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध असेल. नोट्स पीडीएफ पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स असतील, त्याचबरोबर टेस्ट सिरीज सगळं सगळं या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असणार आहे. आता येऊया आपल्या मूळ मुद्द्याकडं. ठीक आहे, मूळ मुद्दा हा नेमका काय आहे की आपल्या जाहिरातीचं या ठिकाणी हे कधी येणार आहे, तर लक्षात घ्या त्या संदर्भामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, ज्याला आपण काय म्हणतो रे, तर I C D S I C D S आयुक्तालय यांच्या माध्यमातून एक परिपत्रक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. आणि त्याच परिपत्रकानुसार नागरी प्रकल्पांतर्गत बघा, जेव्हा आपण नागरी प्रकल्प काय असतात तर शहरी भागामध्ये जे काही झोपडपट्ट्या वगैरे असतात त्या भागामध्ये कार्यरत असणाऱ्या ज्या अंगणवाडी आहेत आणि ICDS प्रकल्प आहेत त्यांना आपण काय म्हणतोय, नागरी प्रकल्प असं म्हणतोय. आणि ग्रामीण प्रकल्प म्हणजे काय, तर ग्रामीण भागामध्ये कार्यरत असणाऱ्या अंगणवाड्या त्यांना आपण या ठिकाणी ग्रामीण प्रकल्प म्हणतोय. तर नागरी प्रकल्पांची संख्या जर बघितली तर एकूण एकशे चार नागरी प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये काय आहेत रे, तर कार्यरत आहेत. ठीक आहे. मग याच्या अंतर्गत काय, तर कार्यालयीन गट क संवर्ग. आता गट क संवर्गामध्ये कोणतं पद आहे, तर मुख्य सेविका, यालाच आपण काय म्हणतोय, पर्यवेक्षिका म्हणतोय, supervisor म्हणतोय. हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, लक्षात ठेवायचंय. तर मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पदभरती बाबत हे परिपत्रक कशाच्या संदर्भामध्ये आहे, इथं विषय दिलेला आहे की आयुक्तालयाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग पदोन्नती कोट्यातील निवडीने भरायच्या रिक्त पदभरती बाबत. आता हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. मग काय सांगितलं याच्यामध्ये बघा, दुसरं सांगितलंय संक्षिप्त नाव या नियमांना मुख्य पर्यवेक्षिका, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका गट क या पदावर निवडीने नियुक्तीसाठी मर्यादित विभागीय नियम दोन हजार तेवीस असे म्हणावे. बरोबर. त्याच्यामध्ये काय नियम दिलेत, या नियमात संदर्भानुसार दुसरा अर्थ अभिप्रेत नसेल तर, ठीक आहे, आयुक्तालय वगैरे या ठिकाणी ज्या काही व्याख्या दिल्या त्यामध्ये हे दिलेलं आहे. म्हणजे आयुक्तालय म्हणजे काय, तर महिला व बाल विकास विभाग आयुक्त आणि या ठिकाणी अखत्यारीत ICDS आयुक्तालय, बाकी हे त्याच्यामध्ये व्याख्या दिलेली आपल्याला पाहायला मिळतात. आता मर्यादित विभागीय परीक्षा याचा अर्थ महिला व बाल विकास विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत मानसेवी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या निम्न संवर्गामधून मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका गट क पदावर निवडीने नियुक्तीसाठी घेण्यात येणारी मर्यादित विभागीय परीक्षा असा आहे. म्हणजे विभागीय म्हणजे काय रे, तर डिपार्टमेंटच्या अंतर्गत होणारी ही परीक्षा असणार आहे. ठीक आहे. आता बघूया याचा तपशील नेमका काय आहे. उपरोक्त विषयास अनुसरण कळवण्यात येते की काय काय सांगितलं याच्यामध्ये, तर गट क सुधारित नियम जे आहेत त्यामध्ये सांगितले, तर लक्षात ठेवा की जे काही रिक्त पद असतात ते कसे भरायचे, तर त्यामध्ये नामनिर्देशनाने सरळ सेवा आणि पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाचे प्रमाण किती असणार आहे रे, तर पन्नास पन्नास टक्के, म्हणजे पन्नास टक्के जागा या निवडीच्या माध्यमातून म्हणजे सरळ सेवाच्या माध्यमातून भरल्या जातात, तर पन्नास टक्के ज्या जागा असतात त्या पदोन्नतीने भरल्या जात असतात. आता इथं जर बघितलं तर पदोन्नती कोट्यातील भरावयाची पदे शासन धोरणानुसार मर्यादित विभागीय धोरण परीक्षा धोरणानुसार मनसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून उक्त संदर्भ क्रमांक दोन नुसार निश्चित करण्यात आलेली असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून काय करण्यात आला आहे रे, तर निश्चित करण्यात आलेला आहे. आता सदरील अभ्यासक्रम या पदासोबत पत्रासोबत आपल्या माहितीस्तव कार्यवाहीस्तव देण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण पुढे अभ्यासक्रम सुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, चला त्यामध्ये या ठिकाणी काय सांगितलंय, एकशे चार त्यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकांच्या निदर्शनास आणून देऊन त्यांची नोंद कार्यालयात या ठिकाणी दस्तरी ठेवण्यास यावी. ठीक आहे, बघा परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करण्यास पात्र असतील. आता कोण पात्र असतील ते या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, ते आपण पुढे पाहूया. ठीक आहे, बघा आता इथं काय सांगितलं की मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे आणि पदोन्नती कोट्यातील दोनशे बहात्तर पदे भरण्यास करिता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंटनं परमिशन दिलेली आहे. किती पदभरतीसाठी? अंतर्गत दोनशे बहात्तर नागरी प्रकल्पाचे आणि सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदे हे सरळ सेवेतून भरले जातील, अशा प्रकारे ही मान्यता देण्यात आलेली आहे. आता मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना त्या वित्तीय वर्षाच्या एक जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. त्यांचं वय जे कन्सिडर करायचं आहे ते त्या ज्या वर्षामध्ये ती पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याच्या एक जानेवारी रोजी वय तेवढे या ठिकाणी कंप्लीट असणं अपेक्षित आहे. किती कंप्लीट असलं पाहिजे तर एक जानेवारी रोजी त्याचे वय पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक नसावे, म्हणजे वयोमर्यादा ही पंचेचाळीस पर्यंत घालून दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरे या ठिकाणी पात्रता काय सांगितले की नियमित सेवा किमान दहा वर्ष असावी, सलग ही दहा वर्ष सेवा या ठिकाणी असली पाहिजे. नियमित म्हणजे काय, तर तुम्ही सध्या अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत पाहिजेत. ठीक आहे, तुम्ही जर मध्ये सोडलेलं असेल तर चालणार नाही, नियमित सेवा या ठिकाणी असली पाहिजे असं इथं आपल्याला पाहायला मिळतंय. ठीक आहे, तत्पूर्वी तुम्हाला बॅचच्या संदर्भामध्ये मेंटरशिप बॅच ही आपण सुरू करतोय. पूर्णपणे प्लॅन आमचा असेल, आमच्याच प्लॅननुसार या ठिकाणी आम्ही पूर्णपणे अभ्यासक्रम कंप्लीट करून घेणार आहोत. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे. पूर्ण अभ्यासक्रम करून घेण्याची जबाबदारी, पूर्ण नोट्स, पूर्ण लेक्चर हे व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. लेक्चर वगैरे सगळे हेच असणार आहेत, फक्त इथं काय करून जाणार आहे तर अभ्यास करून घेण्याची जबाबदारी ही आमच्यावरती या मेंटरशिप बॅच मध्ये आम्ही घेणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष असणार आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. आणि ही बॅच या ठिकाणी आपल्याकडे सुरू करण्यात आली आहे. ज्यांना अभ्यासामध्ये कंटिन्यू आहेत, ज्या अभ्यास चांगल्या पद्धतीने करतायत त्यांच्यासाठी ही बॅच आहे. आणि ज्यांच्या अभ्यासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गॅप पडलेला आहे, अभ्यासाची सवय राहिलेली नाहीये, कोणीतरी अभ्यास करून घेतला, टार्गेट सांगितले तरच अभ्यास केला जातो, तरच काम कंप्लीट होतं, अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आपण मेंटॉरशिप बॅच ही सुरू केलेली आहे. तर तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि यांच्यासाठी सुद्धा सेम नंबर या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. चालेल, चला बघा आता इथं मर्यादित विभागीय परीक्षेसाठी पात्र व्यक्ती, खालील व्यक्ती या ठिकाणी विभागीय परीक्षेस बसण्यास काय असणार आहेत रे, तर पात्र असणार आहेत. आता मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या पदावरील खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करू शकतील. म्हणजे या पदावर असणाऱ्याच, ठीक आहे, ज्यांनी सोडलेलं आहे, दहा वर्ष करून जरी सोडलेलं असेल तरी त्यांना अर्ज करता येणार नाही. ज्या वर्षी मर्यादित विभागीय परीक्षेचे आयोजन करणे प्रस्तावित आहे त्या वर्षाच्या एक जानेवारी रोजी सलग दहा वर्ष विनाखंड नियमित सेवा पूर्ण केलेल्या व संवैधानिक विद्यापीठाची पदवी धारण केलेल्या व्यक्ती, म्हणजे या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे, तर तुमची पदवी सुद्धा असणं गरजेचं आहे. आणि त्याच बरोबरीनं या ठिकाणी दहा वर्ष अनुभव असला पाहिजे या दोन पदावर काम करण्याचा, तरच या ठिकाणी तुम्ही इथं पात्र असणार आहेत. दुसरी अजून काय सांगितले, तर या नियमाखालील दहा वर्षाची नियमित सेवेची गणना करताना कशी गणना केली जाईल. अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका पदावरील नियमित नियुक्तीचा दिनांक अन्य कारणास्तव सेवा नियमित झालेल्या व्यक्तींसाठी सेवा नियमित झालेल्या दिनांकापासून आणि शासनाच्या माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने विहित केलेल्या वेळोवेळी संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या व्यक्ती, म्हणजे स्पष्टपणे सांगितलंय या ठिकाणी M S C I T आणि M S C I T आणि किंवा या ठिकाणी ट्रिपल सी हा सहा महिन्याचा जो कोर्स असतो तो तुमचा या ठिकाणी काय असला पाहिजे, कंप्लीट असला पाहिजे. पण गव्हर्नमेंटच्या जी आर नुसार I think हे नंतर तुम्हाला दोन वर्ष वेळ देत असतात, तुम्हाला ते नंतर सुद्धा तुम्हाला देता येणार आहे. ठीक आहे, नवीन जी आर तो येईलच, त्यावेळी तुम्हाला याच्या संदर्भामध्ये डिटेल माहिती तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे, चला आता मर्यादित विभागीय परीक्षा, मर्यादित विभागीय परीक्षा आयुक्तालयामार्फत घेण्यात येईल. आयुक्तालयामार्फत म्हणजे फक्त त्या परीक्षेचं आयोजन आयुक्तालयच करणार आहे का, तर नाही. या परीक्षेच्या आयोजनाची जबाबदारी ही आयुक्तालयामार्फत कोणाकडे दिली जाईल, तर लक्षात ठेवायचं टी सी एस कडे देण्यात येणार आहे. आणि विभागीय परीक्षेच्या निकालाच्या आधारे तयार केलेल्या सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे निवड करण्यात येईल. म्हणजे इथं परीक्षा घेतली जाईल आणि परीक्षेच्या माध्यमातून ज्यांना गुण चांगले आहेत त्यांचीच निवड या ठिकाणी या पदासाठी केली जाईल. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी या नियमांसोबत विशिष्ट परिशिष्टानुसार एक प्रश्नपत्रिका असेल, सर्वांसाठी एकच प्रश्नपत्रिका असेल. सदर प्रश्नपत्रिकेसाठी शंभर प्रश्न प्रत्येकी दोन गुण प्रमाणे एकशे दोनशे गुण आणि दीड तास म्हणजे नव्वद मिनिटाचा कालावधी या ठिकाणी या परीक्षेसाठी तुम्हाला असणार आहे, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. आता मर्यादित विभागीय परीक्षेसाठी या नियमांसोबत परिशिष्ट मधील या ठिकाणी अभ्यासक्रमावर आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची प्रश्नपत्रिका इथं असणार आहे. आता वस्तुनिष्ठ म्हणजे काय, तर ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामध्ये किती प्रश्न असतील, शंभर प्रश्न असतील आणि ते शंभर प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला नव्वद मिनिटाचा वेळ असेल आणि या शंभर प्रश्नांना दोनशे गुण या ठिकाणी दिले जातील. आता इथं जर बघितलं मुलाखतीची कुठल्याही प्रकारची तरतूद याच्यामध्ये असणार नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी लक्षात ठेवायचं मुलाखत या पदासाठी लागू पडत नाही. ठीक आहे. आता अभ्यासक्रम हा नेमका काय आहे, सरळ सेवेच्या अभ्यासक्रमामध्ये आणि या अभ्यासक्रमामध्ये फरक आपल्याला पाहायला मिळतोय, थोडा फरक केलेला आहे बघा. ठीक आहे. सर्वसाधारण विषय कोणते कोणते, इथं इंग्रजी दिलाय, इंग्रजी दिलाय, दहावीचा दर्जा असणार आहे आणि या ठिकाणी माध्यम इंग्रजी, प्रश्न दहा आणि वीस गुणांसाठीच ही या ठिकाणी इंग्रजी विषय असणार आहे. ठीक आहे, दहा प्रश्न असतील. मराठीसाठी दहावीचा दर्जा मराठीमध्ये वीस प्रश्न असतील चाळीस गुणांसाठी, वीस प्रश्नांसाठी ही मराठी भाषा, मराठी व्याकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे याला आपण म्हणतो या ठिकाणी जीके, मॅथ्स रिझनिंग एवढं या ठिकाणी असणार आहे. किती रे, तर चाळीस प्रश्न, म्हणजे लक्षात ठेवायचं जीके ला वीस प्रश्न, मॅथ्स रिझनिंगला वीस प्रश्न, असे हे या ठिकाणी चाळीस गुण इथं असणार आहेत आणि ऐंशी चाळीस प्रश्न ऐंशी गुणांसाठी असणार आहेत. बाकी विभागाचे विषय कोणते, महिला व बाल विकास आयुक्तालयामार्फत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे आणि योजना हा विभागाचा विषय या ठिकाणी मेन्शन केलेला आहे आणि त्यासाठी तीस प्रश्न साठ गुणांसाठी असणार आहेत. आता सरळ सेवा भरती प्रक्रिया जी राबवली गेली त्याच्यामध्ये या मराठीमध्ये दहा प्रश्न होते आणि याच्या व्यतिरिक्त दहा प्रश्न जे इतर राहतात त्यासाठी संगणकीय ज्ञान हा विषय याच्यामध्ये ऍड केलेला होता, पण तो आता याच्यामध्ये समाविष्ट असणार नाही. त्यामुळं लक्षात ठेवायचं की तुम्हाला आता संगणक करण्याची गरज पडणार नाही, ते सरळ सेवेलाच करावं लागणार आहे. अंतर्गत भरती प्रक्रियेसाठी या ठिकाणी तुम्हाला हे गरज पडणार नाही. ही अभ्यासक्रम जो आहे तो अंतर्गत भरतीचा आहे, लक्षात ठेवा. ही परीक्षा योजना अशा पद्धतीची असणार आहे. दीड तास म्हणजे नव्वद मिनिटं आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणार आहे. मुलाखत याला असणार नाही. त्याचप्रमाणे लक्षात ठेवायचंय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, पुन्हा एकदा सांगून देतो की ही जी बॅच आहे ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आहे. एक हजार चारशे नव्याण्णव, बघा एक हजार चारशे नव्याण्णव रुपये फक्त एवढी या ठिकाणी आपण बॅच जॉईन करतोय आणि ही असणार आहे दोन हजार चारशे नव्याण्णव लाईव्ह प्लस रेकॉर्डेड वन एक वर्षासाठी. ठीक आहे, आणि ही रेकॉर्डेड आहे फक्त, तर ती आहे एक हजार चारशे नव्याण्णव रुपये. तुम्हाला यापूर्वीचा अनुभव पाहता निश्चितपणे या बॅचचा शंभर टक्के फायदा होऊन जाईल. चालेल, चला आता जाऊया आपण आपल्या सेशनकडे. याच्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जे काही रेकॉर्डेड बॅच आहे याच्यामध्ये पूर्ण विषय आपण मेन्शन केलेले इथं दिलेले आहेतच. ठीक आहे, तुम्ही जॉईन करून घेऊ शकता जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर. पूर्णपणे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, चला जाऊया पुढं. तर बघा मी तुम्हाला आता सांगतो थोडक्यामध्ये की अजून याच्यामध्ये काय काय माहिती दिली जाऊ शकते. बघा पुढे आपल्याला जाहिरात कधी येणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी नवीन काही बदल केले जातील का, या संदर्भामधील जे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध होतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता थोडक्यामध्ये बघा, इथं आपण म्हणतोय मुख्य सेविका, मुख्य सेविका किंवा supervisor, ठीक आहे, याला आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका, सरळ सेवा, सरळ सेवा आणि दुसरं काय असणार आहे रे तर अंतर्गत भरती. अंतर्गत म्हणजे का तर डिपार्टमेंट, ज्या अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका या पदावरती कार्यरत असणाऱ्या कॅन्डिडेट आहेत, ज्यांना दहा वर्ष सलग काम करण्याचा अनुभव आहे, ज्यांची पदवी कंप्लीट आहे, अशांना या ठिकाणी काय करता येईल तर इथं फॉर्म भरता येणार आहे. आणि इथं जर बघितलं तर इथं या सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये लक्षात ठेवायचं की कुठल्याही प्रकारच्या अनुभवाची गरज नाहीये. तुमची पदवी कंप्लीट असेल, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. हेच या ठिकाणी काय लक्षात घ्यायचंय. बॅच दोन्ही प्रकारच्या सुरू झालेल्या आहेत, इथं सुद्धा जाहिरात येऊ शकते आणि इथं सुद्धा. आता इथं जर बघितलं तर ग्रामीणची सुद्धा जाहिरात पाचशे वीस पदांची जी जाहिरात आहे ती सुद्धा येऊ घातलेली आहे आणि ती सुद्धा येणारच आहे. त्यामुळं अभ्यासाला वेग द्यायचा आहे, अभ्यासाला वेळ द्यायचा आहे आणि तयारीला मजबूती द्यायची आहे. महिलांनी कशा पद्धतीने तयारी करायची, गृहिणींनी कशा पद्धतीने तयारी करायची याच्या संदर्भामधील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध होईल. त्याचबरोबर याच्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्र कोणती गरजेची आहेत हे सुद्धा याचा सुद्धा व्हिडिओ आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. चालेल, चलो, thank you, thank you so much. जास्तीत जास्त लिंक शेअर करा एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. Thank you so much, thank you so much.